येस, महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा घरगुती गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलाय. कशा प्रकारे जनतेला आवाहन कराल?
जनतेला एक आव्हान असं असेल की हा एक फक्त उत्साह सोहळा नसून हा एक एकीकरण आहे. एकीकरण याच्यासाठी आहे की तरुण युवा उद्योजक निमेशजी जनवाड आहेत, राजेशजी परदेशी आहेत, मी आहे स्वतः. आम्ही सगळ्यांनी एक संकल्प केला आहे की आम्ही विभागातले तरुण जे आतापर्यंत अगदी वेगळ्या पद्धतीने जात होते त्यांना सुधारणा करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. जे आमच्याबरोबर येतील ते शंभर टक्के सुधारतील याची मला खात्री आहे. आणि गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहे आणि आम्ही बुद्धी चातुर्याने आणि आमच्या मेहनतीने आणि आमच्या प्रामाणिक परिश्रमाने आम्ही विभागात खूप चांगला हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचं स्वरूप घरगुती जरी असेल तरी या कार्यक्रमाची दखल अख्खा महाराष्ट्र घेईल असा सोहळा असेल, बघावं आणि बघतच राहावं असा मोठा सोहळा असेल.
महाराष्ट्रातील सर्वात मोठा गणेशोत्सव ह्या ठिकाणी बदलापूरमध्ये साजरी होत आहे, काय सांगाल?
नमस्कार, मी चित्रकार सचिन जुवाटकर. खरं तर कलावंत म्हणून मला खूप आनंद होतोय, कारण कला, अध्यात्म आणि संस्कृती या सगळ्याचा अनोखा मिलाफ या घरगुती गणेशोत्सवात मिळतोय. मला निमेशजींचा खूप आधीपासूनच अभिमान आहे. मी कित्येक वर्ष निमेशजींबरोबर काम करतोय आणि खरं म्हणजे हा मुलगा एवढ्या कमी वयामध्ये माणसं जोडण्याची जी कला आहे याची, एवढ्या मोठ्या परदेशामध्ये पाठवतो, एवढा बिझनेस त्याने एक्सपांड केलाय, या सगळ्याचा मला अभिमान आधीपासून होताच, पण आज तो ज्या प्रकारे उत्सवाला एवढं मोठं स्वरूप देतोय त्याचा मला फार अभिमान आहे. याच्यामधून अनेक कलावंतांना रोजगार मिळत आहेत. आज तो जे काय काम करतो, चोवीस हजार स्क्वेअर फूट मध्ये त्याने त्याचं पूर्ण वर्कशॉप आणि हे सगळं ऑफिस वगैरे सगळं चालू केलं, याचा मला अत्यंत अभिमान आहे. माझ्या खूप शुभेच्छा त्याच्या मागे आणि त्याच्या पत्नीच्या मागे सुद्धा कायम आहेतच. शिवाय तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद त्याच्या मागे कायम राहावेत, कारण सगळ्यांसाठीच अशी माणसं समाजामध्ये फार महत्वाचे केंद्रस्थान ठरणार आहेत. याच्या पुढे आणखीन भवितव्यामध्ये खूप मोठी स्वप्न त्याचे आहेत. तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद असतील तर ते सगळंच यशस्वी होईल.
सर्वात मोठा गणेश आगमन सोहळा जो आहे घरगुती महाराष्ट्रातल्या या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. निमेशजी जनवाड यांच्या माध्यमातून चिंतामणी ग्रुपच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेला आहे. प्रभागातील सर्व नागरिकांना त्यांनी आवाहन केलं, काय सांगाल त्या माहिती?
नमस्कार, मी प्रशाली सुहास सोनावणे. सर्वप्रथम तर मी हे सांगू इच्छिते की मी निमेश बरोबर यावर्षी जोडलेली आहे. यापूर्वी मी त्यांना बघितलंही नव्हतं आणि त्यांना ओळख ओळखतही नव्हते. यांचं एक असं वैशिष्ट्य आहे की एवढा उद्योजक उद्योजकपती बनलेला आहे तो आणि एवढ्या लहान वयामध्ये बनलेला आहे. मला त्यांनी जे गणपतीचं सांगितलं की आम्ही आमचा घरगुती गणपती नेहमी दरवर्षी ठेवतो, यावर्षी मोठ्या प्रमाणावरती करणार आहे. जसं मागे गणपती आपल्या बदलापूर ईस्टमध्ये मोठा गणपती येतो, त्याचप्रमाणे त्याच लेवलपर्यंत आता आपल्या हा घर घरगुती गणपती आहे त्या लेवलपर्यंत घेऊन जायचं आहे. तर मला सांगायचं एवढंच आहे की हल्लीचे जे युवा पिढी आहे त्यांना पाश्चिमात्य लोकांचं खूप वेड आहे.
सर्वांना आपल्या भा भारताबाहेर जाऊन आपली प्र प्रगती करण्याच्या पाठीमागे ते लागलेले आहेत. पण हे निमेशकडे मी बघून एवढं सांगेन की हे प्रेरणास्थान आहे आजच्या युवकांसाठी की आपण आपल्या भारत देशामध्ये राहून आपण आपली प्रगती चांगल्या प्रकारे करू शकतो, आपली मराठी संस्कृती आपण जपू शकतो, हिंदू संस्कृती जपू शकतो. काही आवश्यकता नाही आहे की पाश्चिमात्य देशामध्ये जाऊन त्यांची संस्कृती आत्मसात आणणे. आपल्या आपल्यासाठी हिंदू संस्कृती किती महत्वाची आहे, मराठी संस्कृती किती महत्वाची आहे. गणपती बाप्पा तर हे आपल्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत आहे, लाडकं दैवत आहे. टिळकांनी आपलं हे जे सुरू केलं होतं की सर्व लोकांनी एकत्र येऊन लोकांमध्ये माणुसकी हा प्रकार यावा, त्याचा हे जिवंत उदाहरण म्हणजे हे निमेश यांनी ज्या पद्धतीने केलेलं आहे की आपला घरगुती घरगुती गणपती आहे, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ते सर्वांना एकत्र आणत आहेत. ते एवढे उद्योगपती असून सुद्धा जमिनीवर त्यांचे पाय आहे, डाऊन टू अर्थ आहेत, ते स्वतः पुढे गेलेले आहेत. ते आपल्या आम्ही जे आता मी यांच्याशी जोडलेली आहे म्हणजे हे पण खूप आधीपासून म्हणजे ते सर्वांना घेऊन पुढे जात आहे. हा चांगला संदेश ते ह्या माध्यमातून देत आहेत असं मला तरी वाटतं.
महिलांसाठी हळदी कुंकू आयोजित करण्यात आलेले आहे. महिलांना काय सांगाल?
महिलांना मी एवढंच हे रिक्वेस्ट करेन, विनंती करेन की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी गणपतीचं आगमन वगैरे स्थापन केलेलं आहे, तर सर्वात जास्तीत जास्त महिलांनी येऊन हळदी कुंकूचा वाण वगैरे घ्या, म्हणजे हळदी कुंकवासाठी या आणि गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेऊन त्यालाही आशीर्वाद द्या आणि त्याच्याकडे बघून आपल्याही मुलांना त्याचं एक प्रेरणास्थान बनवायला सांगा आणि त्याच्या प्रमाणेच आपले मराठी आणि हिंदू संस्कृतीवरतीही जपायला सांगावे.